या एका व्हिडिओवर शान व्हा, अन्यथा शान करायला मला वेळ लागणार नाही. तुम्ही कोणती दंडोकशाही वापरा, तुम्ही कोणतीही ताकद वापरा, त्या ताकदीला रोज एक नवीन विषय तयार आहे. मिरज तालुक्यातील वड्डी बेडग या हद्दीमध्ये असंख्य असे नागरिक एका ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांच्या समस्या काय आहेत त्या आपण जाणून घेणार आहोत. बघा, एवढ्या जास्त संख्येने एकत्र आलेले आहेत नागरिक. जरा दादा या साईडला या. आपलं नाव सांगा.
माझं नाव मनोहर मागाडे. मी रिटायर पोलीस आहे. सध्या या दत्त पार्कमध्ये माझा प्लॉट 56 नंबरचा घेतलेला आहे. घेऊनही त्याला 1.5 वर्ष झालेलं आहे, अवधी झालेला आहे. आणि त्याच्यानंतर येणं जाणं किंवा ह्या दृष्टिकोनातून म्हटलं तर पावसाळ्यामध्ये मला इथं येता जाता येत नाही. आतमध्ये बऱ्याच लोकांचं असं झालं, माझ्याही गाडी जड असल्यामुळे एकदा पडून मला कमरेला बी त्रास झालेला आहे. आणि त्याच्यानंतर ह्या परिस्थितीला त्यांच्या बिल्डरशी आम्ही जाधव साहेबांशी, पांडुरंग डेव्हलपर यांच्याशी चर्चा केली आहे, पण त्यांनी ते अजूनपर्यंत कामाची पूर्तता करण्यात आलेली नाही त्यांनी.
मला एक सांगा, मी तुम्हाला थोडं थांबवतोय की हे जे विषय आहे हा ग्रामपंचायतीचा आहे की कुठल्या बिल्डरचा आहे?
हा बिल्डरचा विषय आहे.
हा, हे पहिला क्लिअर होऊ दे.
कारण ग्रामपंचायतला अजून अद्याप नोंदी झालेली नाही.
अच्छा, म्हणजे बिल्डरचा आहे.
बिल्डरचा आहे.
बिल्डरवर तुम्हाला काय आरोप आहेत आणि बिल्डरचं नाव क्लिअर सांगा.
बिल्डरचं नाव आहे पांडुरंग डेव्हलपर्स म्हणून, सांगलीमध्ये आहे ते राहायला.
प्रोपरायटरचं नाव माहिती आहे का?
भरत जाधव.
भरत जाधव साहेबांचा विषय.
भरत जाधव साहेब आहे तो, त्यांचा हा प्लॉटिंग आहे ते सगळे. यातमध्ये रेसिडेन्शियल आहे आणि फार्म हाऊस म्हणून असे दोन भाग पाडलेले आहेत ह्यांनी. आणि ह्या दोन भागामधून त्यांनी ज्या फार्म हाऊसच्या संदर्भात ज्या सुविधा देण्याचं ठरवलेलं आहे त्या पॉम्पलेटवरती दिलेलं आहे. ऍक्च्युली त्यातली एकही सुविधा त्यांनी ह्यातमध्ये उपलब्ध केलेली नाही.
पॉम्पलेट द्या.
आणि हा जो डेव्हलपरचा जो आजपर्यंतचा 1.5 वर्षापर्यंत कालखंड झालेला आहे, अजून प्लॉट विक्री चालू आहे. तर ह्या संदर्भामध्ये त्यांनी ज्या गोष्टी करून द्यायला पाहिजे होत्या ह्या पूर्वीच करायला पाहिजे, नंतर प्लॉटिंग व्हायला पाहिजे होतं. पण ते त्यांनी प्लॉट विक्री करून परत हे करून देतो करून देतो असे आश्वासनं देऊन अद्यापर्यंत कुठलीही गोष्ट आम्हाला परिपूर्ण करून झालेली नाही.
नाही.
आणि ह्यांचा आम्ही हालत भोगतोय, आतापर्यंत भोगतोय, याच्या पुढे भोगतोय. ह्या रस्त्याच्या वरून पूर्णपणे गुडघ्याच्या वरती पाणी वाहतंय. आता
म्हणजे पावसाचं पाणी जेव्हा पाऊस पडतो त्यावेळेला या रोडवरती 1 फूट पाणी वरती असतं.
रोडवरती पाणी वरती असतं.
मग तुम्हाला जायला दुसरा मार्ग आहे का?
दुसरा मार्गच नाही आम्हाला. ह्या पाण्यातून कसरत करून जावं लागतं. ह्यातमध्ये बरेच लोक पडलेले आहेत, ज्यांचे पाय फ्रॅक्चर झालेले आहेत, ज्यांच्या कमरेला दुखणं झालेलं आहे, काही लेडीज त्यांच्या फॅमिली घेऊन जात असताना त्यांना त्रास झालेला आहे, शाळेची मुलांना घेऊन जाताना शाळेचे मुलं घेऊन काय काय पडलेले आहेत. असा भयंकर त्रास ह्या लोकांना होतो. त्याची गांभीर्याने दखल तो बिल्डर घेत नाही. त्याच्याकडे आम्ही जाऊन एक पूर्तता केलेली होती, काही लोक घेऊन गेलतो आम्ही पाठीमागे त्यांना भेटण्यासाठी, पण त्याची जाणीव त्यांना नाही आहे आणि ते त्यांना साथ देत नाहीत. आणि त्यांना फक्त प्लॉट विक्रीशी संबंध आहे. पैसा एकदा आला की हातातून संपला, प्लॉट विकला किंवा कुणाला गेला, त्याचा त्यांना संबंध नाही आहे.
ठीक आहे. साहेब, आपलं नाव?
विश्वनाथ रामचंद्र गुजर.
गुजर साहेब, तुम्हाला काय वाटतंय?
सर, यांनी आता जे सांगितल्या त्या सर्व गोष्टी अगदी बरोबर आहेत.
बरोबर आहे.
त्याच्यामध्ये कुठल्या गोष्टीची चूक नाही आहे. आणि इथं अतोनात हाल चालू आहे. आम्ही स्वतः पडलेलो आहे. मला सायटिकाचा प्रॉब्लेम झाला आहे. मुलाचं अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी झाली आहे. या पलीकडे आमचे राजपूत दादा आहेत, त्यांच्या पोराचं पाय हे झाले, फ्रॅक्चर झालेलं आहे. आणि लहान मुलं पण पडलेले आहेत त्या चिखलामध्ये, पाण्यामध्ये.
नाही, खूप वाईट परिस्थिती आहे, मी बघतोय या ठिकाणी.
फार आणि आमच्या लेडीज भगिनी वर्ग आहे ना, त्यांना पण अतोनात हाल भोगावे लागतात. त्यांना या चिखलातनं चालणं असह्य झालेलं आहे. आणि तो बिल्डर महादेव महाशय अजिबात सहकार्य करत नाहीत. त्यांना आम्ही किती वेळा फोन लावला तर आम्हाला कुठल्या गोष्टी आमचे प्लॉट द्यायचे नाहीत, काय नाहीत आणि तुम्ही विक्रीला काढू नका, आम्हाला गाजर दाखवू नका, असे काय काय शब्द वापरतात.
ठीक आहे.
काय असू दे, पण
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. समजली तुमची समस्या समजली. आज या ठिकाणी एवढ्या असंख्य संख्येनं नागरिक एकत्र आलेले आहेत. हे जे काही Pandurang land developers and estate agency जी आहे, या कंपनीचे जे ओनर आहेत, जे भरत जाधव साहेब, भरत जाधव साहेब, मी रोज एक नवीन विषयाच्या माध्यमातून आपल्याला विनंती करतोय, तुम्ही जर असं समजत असाल की या लोकांना काहीतरी गाजर असं दाखवायचं पॉम्पलेट छापून आणि पॉम्पलेट असं दाखवून जर त्या लोकांच्या गळ्यामध्ये प्लॉट घालायचे आणि एकदा त्यांनी विकत घेतलं की त्यांना वाऱ्यावर सोडायचं, कोण काय करतंय बघू, या भूमिकेने जर तुमची जर वाटचाल असेल तर रोज एक नवीन विषयाच्या माध्यमातून भरत जाधव साहेब तुम्हाला मी विनंती करतो की हा तुमचा गोड गैरसमज दूर करा. तुम्ही आता जनतेला फसवू शकत नाही. तुम्हीच नव्हे तर तुमच्यासारखे असणारे अनेक अनेक डेव्हलपर्स हे जनतेला आता फसवू शकणार नाही. जनता आता हळूहळू शहाणी व्हायला लागलेली आहे. तुम्हाला कायदा कानून शिकवायची ताकद या जनतेत निर्माण आम्ही करणार आहोत. तुम्ही जे पॉम्पलेट छापले त्या पॉम्पलेट प्रमाणे सुविधा देणं हे बंधनकारक आहे आणि तुम्ही काय आमच्यावर उपकार करत नाही. तुमची आबरू वेशीवर टांगायला रोज एक नवीन विषयाला वेळ लागणार नाही. भरत जाधव साहेब, मी हात जोडून तुम्हाला विनंती करतोय, जर का इथल्या सुविधा तुम्ही वेळेत नाही केल्या तर तुमची ज्या ठिकाणी ऑफिस आहे त्या ठिकाणी रोज एक नवीन विषयखंड आंदोलन होतील आणि तुमची आबरू जनमानसामध्ये मांडली जाईल आणि तुमचे ज्या ज्या ठिकाणी प्लॉटिंग आहेत ते सगळे प्लॉटिंग तुम्हाला विक्री करू देणार नाही. कारण का मी अनेक ठिकाणी बघतो अपार्टमेंट बांधायचे, अपार्टमेंट बांधताना सुद्धा त्यांना सुखसुविधा देतो म्हणून अग्रीमेंट करायचं आणि त्यांच्याकडनं पैसे घेतल्यानंतर परत त्यांना कोलायचं. ही जे काही डेव्हलपर्स लोकांची तुमची लॉबी जी काम करायला लागल्या, या लॉबीला तुम्हाला ही बंद करावं लागेल. ही लॉबी जनतेशी गद्दारी करते, ही गद्दारी तुम्हाला बंद करावं लागेल आणि एका डेव्हलपरमुळे सगळे डेव्हलपर तुम्ही अडचणीत याल. अरे धंदा करायचा तर ते प्रामाणिकपणे करा.
पैसे मिळवायचे तर दुसऱ्याच्या मड्यावरचं लोणी खाऊ नका. गोर गरीब लोक कुठेतरी राहायला मिळावं म्हणून त्यांनी आपली रक्कम गोळा करून तुम्हाला देतात आणि असे पाम्पलेट काढून भामट्यासारखे यांना फसवता, ही तुम्हाला लाज वाटायला पाहिजे. मी आज तुम्हाला कटू सत्य बोलतोय. आज एवढे नागरिक या ठिकाणी येतात एकत्र, ह्या नागरिकांना विचारतो कोण नाही असं समजून जे तुमचं चाललेलं आहे ना, हा काळा बाजार थांबला पाहिजे. मी या व्हिडिओच्या माध्यमातून तमाम बिल्डर्स लोकांना विनंती करतोय की तुम्हाला जे प्लॉटिंग करायचं, अगर अपार्टमेंट बांधायचं, अगर कोणती बंगलो सिस्टीम करायची आहे, जे अग्रीमेंटमध्ये आहे ते तुम्हाला करावंच लागेल. आणि जर तुम्ही करत नसाल तर ते आम्ही जनतेसमोर मांडू आणि तुमची पोलखोल करून टाकू. जर पोलखोल करायची नसेल तर जाधव डेव्हलपरना माझी विनंती आहे, या एका व्हिडिओवर शान व्हा, अन्यथा शान करायला मला वेळ लागणार नाही. तुम्ही कोणती दंडोकशाही वापरा, तुम्ही कोणतीही ताकद वापरा, त्या ताकदीला रोज एक नवीन विषय तयार आहे. मी आज एकटा सचिन कदम नाही आहे, माझ्या मागे हजारो लाखो लोक आहेत. तुमची माझी ताकद जर बघायचीच असेल तर तुम्ही माझ्यापुढे दंडकशाहीच्या तयारीने या. माझी पण तयारी आहे, माझं ओपन चॅलेंज आहे तुम्हाला. या लोकांची कामं जर त्वरित तुम्ही चालू केली नाहीत तर मी 8 दिवसाचा तुम्हाला अल्टिमेटम देतो. व्हिडिओ जाहीर झाल्यापासून 8 दिवसात जर यांचे काम चालू झालं नाही तर तुमच्या ऑफिसच्या दारात अधिकृतपणे पोलीस खात्याला कळवून आम्ही आंदोलन करू आणि ते आंदोलन तुम्हाला महागात पडेल, तुमच्या बिझनेसला महागात पडेल, याची नोंद घ्यावी अशी मी परत एकदा हात जोडून तुम्हाला विनंती करतोय. धन्यवाद.